श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपल्याच घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून न बोलता अंतर कसे ठेवावे, जाणून घ्या 10 उपाय. काही वेळा आपल्याच घरातील लोक आपल्या भावनांचा विचार करीत नाहीत. त्यांच्या विचित्र स्वभावामुळे त्यांना कोणाचेच म्हणणे, वागणे पटत नाहीत. ते स्वतःच्या सगळ्या गोष्टी बरोबर असल्याचं दाखवतात आणि आपल्याला कमी लेखतात किंवा आपल्याशी त्रासदायक वागतात. कधीकधी आपण प्रयत्न करूनही असे लोकांचे वागणे बदलूच शकत नाहीत. त्यांच्याशी सतत वाद घालण्याने परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होते. त्याऐवजी आपण आपल्या आयुष्यात शांती टिकवण्यासाठी योग्य पद्धतीने वागले पाहिजे. प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देण्याऐवजी काही गोष्टी दुर्लक्ष करणे आणि स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष देणे अधिक फायद्याचे ठरते. अशा लोकांशी उगाच भांडण करून तणाव वाढवण्यापेक्षा शांतीने आणि हुशारीने त्यांच्यापासून अंतर ठेवणे चांगले. हे अंतर म्हणजे नाते तोडणे नाही, तर स्वतःच्या मनशांतीसाठी एक मर्यादा ठेवणे. तर मित्रांनो, आपले मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी आणि नकारात्मक लोकांपासून हुशारीने अंतर ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय जाणून घेऊयात. नकारात्मक चर्चापासून स्वतःला प्रयत्नपूर्वक लांब ठेवा. काही लोक फक्त वाद घालण्यासाठी किंवा टीका करण्यासाठी मुद्दामच नकारात्मक विषय काढतात. अशा वेळी तुम्ही त्यांच्या चर्चेत पडू नका. त्यांचे बोलणे ऐकले, प्रतिसाद दिला की त्यांना अजून बोलण्यासाठी चेव येतो. तुम्ही जितके शांत राहाल तितके ते लवकर कंटाळून थांबतील. काहीतरी पॉझिटिव्ह बोलून विषय बदलण्याचा प्रयत्न करून पहा. जर कोणी सतत तुमच्या बोलण्यावर टीका करत असेल तर त्याच्याशी वाद घालण्याऐवजी गोड हसून विषय बदलून टाका. बरं ते जाऊ द्या, तू काय म्हणतोस कालच्या क्रिकेट मॅचबद्दल किंवा म्हणा एखाद्या पिक्चरबद्दल. अशा प्रकारची चर्चेची दिशा बदलली की समोरच्याला मुद्दाम रेटून खेचून सांगण्याचा उत्साह राहणार नाही. हलक्या स्वरात आणि समस्याने बोला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अनेकदा एखाद्या व्यक्तीचा उद्देशच तुमच्या संयमाचा अंत पाहण्याचा असतो. ते जाणीवपूर्वक तुम्हाला डिवचतात, टीका करतात किंवा त्रासदायक बोलतात. जर तुम्हीही चिडून बोललात तर त्यांना हवं ते मिळते. त्याऐवजी शांत राहा, मोजकंच बोला आणि संवादाची गरज नसेल तर विषय संपला. संयम ठेवल्याने परिस्थिती तुमच्या नियंत्रणात राहते. जर एखादा नातेवाईक तुमच्या निर्णयावर हसत असेल किंवा तुमच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त ठीक आहे असं म्हणून पुढे निघून जा. यामुळे त्याला पुढे बोलण्याची संधीच मिळणार नाही.
आपल्या भावना सर्वांसमोर उघड्या करू नका. काही लोक मुद्दाम एखाद्याच्या दुखऱ्या नसलेला हात घालतात. तुम्हाला यामुळे मानसिक त्रास होत असल्याचे त्यांना जाणवून दिले की ते पुन्हा पुन्हा तोच विषय काढतील. त्यामुळे तुमच्या भावना नियंत्रित ठेवा. जरी एखाद्या गोष्टीमुळे तुम्हाला वाईट वाटत असेल तरी समोरच्याला त्याचा अंदाज लागू देऊ नका. जर कोणी तुम्हाला अपमानित करत असेल तर तुमच्या चेहऱ्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिसू देऊ नका. त्यांना असं वाटलं पाहिजे की त्याचं बोलणं तुम्हाला अजिबात महत्त्वाचं वाटत नाही. स्वाभिमान ठेवा, पण अहंकाराचं स्थान देऊ नका. स्वाभिमान असणे खूप गरजेचं आहे, कारण तो तुम्हाला आत्मसन्मानाने जगायला मदत करतो. पण जर एखाद्याने काही बोलले आणि त्याला प्रतिउत्तर देण्याचा मोह तुम्हाला होतोय तर हे अहंकारातून तर होत नाही ना, याचा विचार करा. काही वेळा दुर्लक्ष करणे हेच उत्तम उत्तर असते. स्वतःला योग्य त्या ठिकाणी व्यक्त करा. गरज असेल तेव्हा बोलण्यास मागे हटू नका, पण लहानसहान गोष्टींमध्ये वाद घालण्याची गरज नाही. त्यांच्या दृष्टिकोनावर विचार करण्याऐवजी स्वतःच्या दृष्टिकोनावर लक्ष द्या. लोक तुम्हाला का कमी लेखतात, का त्रास देतात याचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या उन्नतीवर भर द्या. ते काय बोलतात, का बोलतात यावर जास्त वेळ वाया घालवू नका. त्याऐवजी तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. जर कोणी तुम्हाला नेहमी तू काहीच करू शकत नाहीस असं सांगत असेल तर त्यावर उत्तर देण्याऐवजी कृतीतून तुमच्या यातून त्याचं तोंड बंद करून दाखवा. स्वतःसाठी एक मानसिक सीमा तयार करा. काही लोक तुमच्यावर सतत टीका करतात, वाईट बोलतात, पण तुम्ही त्यांच्या बोलण्याचा परिणाम तुमच्या मनावर होऊ देऊ नका. तुमच्यावर अवलंबून आहे. मानसिक सीमा म्हणजे काय, तर तुम्ही एक ठरवून घ्या, कोणी काही बोललं मी त्याला महत्त्व देणार नाही, हे ठरवलं की त्यांच्या बोलण्याने तुम्ही डळमळीत होणार नाहीत. सतत प्रतिक्रिया देण्याची सवय सोडा. काही जण मुद्दाम वाद वाढवण्यासाठी भडकवणारी वक्तव्य करतात. जर तुम्ही त्यांना प्रतिसाद दिला तर ते त्याच गोष्टीला उचलून धरतात. तुम्ही शांत राहिलात, दुर्लक्ष केलंत तर त्यांचा उत्साह कमी होतो. काही गोष्टींकडे पूर्ण दुर्लक्ष केल्याने त्या आपोआप मिटतात. काही लोक सवयीने त्रास देतात, कारण त्यांना तुम्ही लगेच प्रतिक्रिया द्याल याची खात्री असते. पण जर तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे कानडोळा केलात आणि त्यांना अपेक्षित असलेल्या प्रतिक्रियेशिवाय दुर्लक्ष केलं तर हळूहळू तेही कंटाळतात. उदाहरणार्थ, जर कोणी नेहमी तुमच्या कपड्यांवर टीका करत असेल तर प्रतिउत्तर देण्याऐवजी पुढच्या वेळी सहज हसून, तुला आवडत नाही ना, हरकत नाही, मला मात्र खूप आवडतो हा रंग, असं म्हणून तुम्ही त्यांना गोड बोलून गप्प करू शकता.
त्यांच्यामुळे स्वतःच्या आनंदावर परिणाम होऊ देऊ नका. काही लोक तुम्हाला त्रास देऊन आनंदी होतात. तुम्ही चिडलात, त्रासल्यासारखे दिसलात की त्यांना यश मिळाल्यासारखं वाटते. त्यामुळे ते पुन्हा तसेच वागतात. त्यामुळे तुम्ही त्यांना जिंकू देऊ नका. त्यांच्या बोलण्याने तुमचा आनंद हिरावून घेऊ नका. तुम्ही आनंदी राहिलात तर ते आपोआप त्रास देण्यास थांबतील. स्वतःचा आनंद टिकवण्यासाठी स्वतःच्या आवडीनिवडी जोपासा, छंद जोपासा, चांगल्या मित्रांसोबत वेळ घालवा आणि आपल्या यशावर लक्ष द्या. जेव्हा तुम्ही आनंदी असाल तेव्हा इतरांना तुम्हाला दुखावणे अवघड होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवा. घरात कधीकधी आर्थिक विषयावरून वाद होतात. काही नातेवाईक तुम्हाला कमी लेखतात कारण तुम्ही त्यांच्यापेक्षा पैशाने कमी असतात. तुम्ही आर्थिक स्वावलंबन मिळवलं तर ते तुमच्यावर ताण आणू शकणार नाहीत. स्वतःच्या पायावर उभे राहा आणि तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवा. आर्थिक स्वावलंबन हे केवळ कमवण्यापुरते मर्यादित नसते, तर तो तुमच्या निर्णयस्वातंत्र्यासाठीही महत्त्वाचा असतो. जर तुम्ही स्वतःच्या कमाईवर उभे असाल तर इतर लोक तुम्हाला हवे तसे नियंत्रणात ठेवू शकत नाहीत. त्यामुळे छोट्या प्रमाणात का होईना पण कमवायला सुरुवात करा. यामुळे तुमच्या इतरांच्या मताचा प्रभाव कमी होईल. दुसऱ्यांच्या वागण्याने स्वतःचे निर्णय बदलू देऊ नका. बरेचदा घरातील लोक तुमच्या निर्णयावर टीका करतात, अपमान करतात किंवा तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही तुमचे निर्णय त्यांच्यामुळे बदलू लागलात तर तुम्ही त्यांच्याच हातात खेळणं सुरू कराल. तुमच्या जीवनाचे नियंत्रण इतरांकडे न देता स्वतः ठरवा की तुम्हाला काय करायचे आहे. इतरांना खुश करण्यासाठी तुम्ही स्वतःचे निर्णय बदलत गेलात तर तुम्ही कधीच समाधानी राहू शकत नाहीत. तुमच्या आयुष्यातील मोठे निर्णय, शिक्षण, करिअर, विवाह, व्यवसाय हे फक्त तुम्ही आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींनी ठरवले पाहिजेत. बाहेरच्या लोकांची मते ऐकून जर तुम्ही सतत निर्णय बदलत असाल तर तुम्ही तुमचे जीवन त्यांच्या अपेक्षांनुसार जगत असतात. त्यामुळे स्वतःच्या निर्णयावर ठाम राहायला शिका आणि आत्मविश्वास बाळगा. घरातील त्रासदायक लोकांपासून अंतर ठेवणे सोपे नसते, पण योग्य दृष्टिकोन ठेवला तर ते शक्य होते. भांडण न करता, कोणीही दुखावले जाऊ न देता शांतीने आणि हुशारीने स्वतःला नकारात्मकतेपासून दूर ठेवता येते. आपले वेळ, ऊर्जा आणि मनशांती अशा लोकांसाठी वाया घालवण्यापेक्षा स्वतःच्या आनंदावर आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे हेच शहाणपणाचे ठरेल. शेवटी आपले जीवन हे आपल्या हातातच आहे. कोण काय बोलते, कसे वागते यावर आपले आयुष्य अवलंबून असू नये. योग्य लोकांसोबत जगा, सकारात्मक राहा आणि सकारात्मकतेला शांतपणे दूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होवोत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, जर आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.